मध्ये पोलीस प्रशासन एकदम बंदोबस्तासाठी सज्ज झालेलं आहे. जवळपास 15 अधिकारी, 240 होमगार्ड आणि 370 पोलीस कर्मचारी वेगवेगळ्या बूथवरती, सेक्टरवरती बंदोबस्तासाठी नेमण्यात आलेले आहेत. असं एकूण जवळपास 15 अधिकारी आणि 600 कर्मचारी असा फौजफाटा बंदोबस्तासाठी लावण्यात आलेला आहे. ITBPची एक कंपनी, त्यांच्यामध्ये जवळपास 90 जवान समाविष्ट आहेत. ती कंपनीसुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी डिप्लॉय केलेली आहे. पूर्ण मतदारसंघामध्ये एकूण 13 सेक्टर करण्यात आलेले आहेत. त्या सेक्टरमध्ये पोलीस अधिकारी आणि स्टाफ हा सतत पेट्रोलिंग करून भयमुक्त वातावरणात सदरची निवडणूक पार पाडण्यासाठी प्रयत्नशील असणार आहे. सर्वांनी भयमुक्त वातावरणात मतदान करावे आणि पोलीस प्रशासनास सहकार्य करावे. धन्यवाद.
प्रश्न असा होता की आतापर्यंतचे 2+1 चे गुन्हेगार आहेत, तर त्यांच्याबद्दल काय प्रस्ताव पाठवलाय का वर किंवा त्यातले किती जण हद्दपार आहेत?
विधानसभा निवडणुका भयमुक्त वातावरणात होण्यासाठी आम्ही जवळपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली 1.5 ते 2 महिन्यापासून तयारी करत होतो. त्यामध्ये 2 गुन्हे किंवा त्यापेक्षा जास्त गुन्हे असणाऱ्यांवरती प्रभावी प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. तडीपारीचे प्रस्ताव पाठवलेले आहेत. बरेच जण तडीपार सुद्धा झालेले आहेत, त्यांना तडीपार केलेलं आहे आपण. आणि त्यानंतर निवडणुकीच्या कालावधीमध्ये 4 ते 5 दिवसासाठी त्यांना स्थानबद्ध करण्यासाठीचे सुद्धा बरेच प्रस्ताव पाठवले आहेत, आदेश सुद्धा मंजूर झालेले आहेत. त्या लोकांना आम्ही स्थानबद्ध करत आहोत. कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही याची खबरदारी पूर्णतः घेतलेली आहे.
सोशल मीडियावरती
सोशल मीडियावरती सुद्धा वॉच ठेवण्यासाठी प्रत्येक पोलीस स्टेशन अंतर्गत, मतदारसंघाअंतर्गत पोलीस प्रशासनातर्फे सोशल मीडिया वॉचर नेमले होते. जे काही आक्षेपार्ह पोस्ट होत्या किंवा खोट्या साईट होत्या, खोटे अकाउंट तयार केले होते, त्याच्यावरून आक्षेपार्ह पोस्ट टाकल्या जात होत्या, ते सर्व अकाउंट बंद करून खोटे अपप्रचार करणारे व्हिडिओ सुद्धा काढून टाकण्यात आलेले आहेत.
साहेब, या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर युवकांना काही जे दारूचं प्रमाण आहे बार्शी शहर आणि तालुक्यामध्ये, तर त्याच्यामुळे युवकांवरती थोडासा विपरीत परिणाम होतो आणि काही घटना घडण्याची शक्यता असते, तर त्याबद्दल आपण काही ॲक्शन घेतलेली आहे का?
निवडणुकीच्या कालावधीमध्ये ड्राय डे आहे, त्यावेळेस अवैध दारू विक्री होऊ नये यासाठी आम्ही पूर्णतः उपाययोजना केलेल्या आहेत. जवळपास 55 ते 60 गुन्हे आम्ही दाखल केलेले आहेत. 2 दिवसामध्ये इलेक्शनच्या कालावधीमध्ये मतदानाच्या दिवशी आणि आदल्या दिवशी विशेष पथक नेमून अवैध दारू विक्री करणाऱ्यांना आम्ही कारवाई करणार आहोत. त्यामुळे सदरचा प्रकार रोखण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहोत.
रात्री 10:30 पर्यंत पोलीस स्टेशनच्या शेजारीलच वाईन शॉप सुरू होतं, त्या संदर्भात काय?